नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं learn English या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण शिकणार आहे A to Z मॅनर्सचा दुसरा पार्ट. पहिला पार्ट तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या. आता आपण आज बघणार आहे दुसरा पार्ट. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्राला, भावंडाला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी शिकता आली पाहिजे. सर्वप्रथम पाहणार आहे आपण अभिनंदन. बघा, एपासून तर जीपर्यंत मी बनवलेले आहे. आता एचपासून आपण पुढं बघणार आहे. तर कोणाचं अभिनंदन करायचं राहिलं म्हणजे कॉंग्रॅच्युलेशन करायचं राहिलं तर आपण कशा प्रकारे करू शकतो, तर ते आपण आज बघणार आहे. तर पहिलं आहे, मला तुझं अभिनंदन करायला आवडेल. त्या जागी तुम्ही म्हणू शकता I would like to congratulate you on. मी तुझी स्तुती करू का? May I compliment you on. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन, मनापासून अभिनंदन, माय हार्टली कॉंग्रॅच्युलेशन. तू किती महान आहेस, how great of you. मला तुझी स्तुती करायला आवडेल. I should like to compliment you on. तुला देण्यास मला आनंद वाटतो. Gives it gives me pleasure to offer. तू किती सुंदर दिसतेस. How pretty you look. मला जाणून घेण्यास आनंद होईल. It's pleasure to you. आता आपण बघणार आहे का परमिशन घ्यायची राहिली म्हणजे परवानगी, तर त्या जागी आपण काय म्हणू शकतो. तर सर्वात पहिला आहे, मी जाऊ शकतो का? Can I go please. तुम्ही मला परवानगी द्याल का? Would you permit me to. मी आत येऊ का? May I come in. तुला काही हरकत आहे का मी? Do you mind if I. जर मी केलं तर तुला काही हरकत आहे का? Have you any objection if I. हो, तुम्ही करू शकता. Yes, of course you can do. हा तुमचा कृपा विचार आहे, तुम्ही मला परवानगी देता. It's kind of you to permit. पुढे जा. Go ahead. माझी काही हरकत नाही. I have no objection. ते योग्य आहे. It's perfectly okay. निसंशयपणे तुम्ही करू शकता. Certainly you may do. सर्व काही बरोबर आहे. By all means. मी तुमचा फोन वापरू का? May I use your telephone. आता कंप्लेंट करायची राहिली, तक्रार करायची राहिली तर तुम्ही काय म्हणू शकता? पहिला आहे, तुझ्या लक्षात आणून दिल्याबद्दल मला माफ कर. I am sorry to bring to you to notice. मला तुला सांगावं लागतंय त्याबद्दल क्षमा मागतो. I am sorry to have to tell you. मला वाटतं एक तक्रार बनवावी लागेल. I am afraid I have a complaint to make.
कृपया काही मनावर घेणार नाही का? Would you mind no doing? काही उपाय करता येईल का? Could you do anything about? ते तुम्हाला सांगून मला काही समाधान भेटत नाही. It doesn't give me any satisfaction to say. मी तुझ्या कामाचा निषेध करतो. I strongly object of your work. आता जर कोणाला क्षमा मागायची राहिली, त्यालाच इंग्रजीमध्ये अपॉलॉजी म्हणते, तर ते कसं करायचं? तर पहिला आहे, मी तुम्हाला त्यासाठी क्षमा मागतो. May I apologise to you for. मला माफ करा की. I am sorry that. मला क्षमा करा की. Excuse me for. कृपया मला पुन्हा सांगा. Please pardon me. तो माझा मूर्खपणा आहे. It was stupid or foolish of me. आपण संपूर्ण गोष्ट विसरू. Let's forget the whole thing. ठीक आहे, तो विषय संपवा. Please close the chapter. It's all right. मला खूप खेद वाटतो. I am extremely sorry to. क्षमा करण्याची गरज नाही. You you need offer no apology. काही हरकत नाही. Don't mind. ते विसर. Forget it. ते राहू दे. Let it be. चूक पुन्हा करू नका. Don't mistake. काही अडचण नाही. ठीक आहे. No problem. It's all right. काही सांगायचे नसते. No mention. कृपया मला क्षमा करा. Please forgive me. माफी मागण्यासाठी माझ्याकडे शब्द नाही. I have no word to express sorry. आता सूचना किंवा इशारा म्हणजे सजेशन अँड वॉर्निंगसाठी तुम्ही कोणते सेंटेन्स वापरू शकता? जसं पहिलं आहे, मी तुम्हाला सुचवू का? May I suggest to you. तू का करत नाही? Why don't you? आपण का नाही करायचं? Why should we not? आपण करू शकलो असतो. We should better have done. असं का? How about? काळजी घ्या. Be careful. मला तुला इशारा देऊ दे. Let me warn you. तू जर केलं नसतं तर बरं झालं असतं. You would better not have done. जर मी तुझ्या ठिकाणी असतो तर असं केलं नसतं. If I were in your position, I will not do. जर मी तुझ्या ठिकाणी असतो, मी अधिक काळजी घेतली असती. If I were I were you, I would be more careful. ती चूक नाही का? Isn't it a mistake to? चला चित्रपट पाहूया. Let's go to see a movies.
तू आधी जेवण संपवून का घेत नाहीस? Why don't you finish eating first? मी तुझ्या जागी असतो तर मी त्याला काढून टाकलं असतं. If I were you, I should fire him. तिला उद्या भेटायला का सांगितलं नाहीस? Why not ask her to see us tomorrow? थोडा चहा घ्यायचा का? How about having some tea? आता काय करायचं? What's the drill? वरच्या अधिकाऱ्याला मी सुचवू का? Shall I put it up to our boss? वरच्या अधिकाऱ्याला मी ते सुचवू का? Shall I put it up to our boss? तू तयार आहे असं मी गृहीत धरतो. I take it you are ready. का? How about how about giving him a ring? तर अशा प्रकारे आज आपण बघितलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा आपल्या मित्रा भावंडाला व्हिडिओ शेअर करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या सेंटेन्सची प्रॅक्टिस करत राहा.